मागील पाच वर्षापासून अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने अरुंधतीच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत मधुराणीने साकारलेली अरुंधती घराघरात लोकप्रिय झाली. अनेक महिलांसाठी ती प्रेरणा झाली. अशा या लोकप्रिय अरुंधतीने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेली मालिका आई कुठे काय करतेचा तीस नोव्हेंबरला शेवटचा भाग प्रसारित झाला. या नव्या मालिकेची जागा आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवी मालिका घेत आहे. दोन डिसेंबरपासून दुपारी अडीच वाजता ही मालिका सुरू होत आहे. या नव्या मालिकेत अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेता मंगेश कदम प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तसेच या मालिकेत हरीश दुधाडे, प्रतीक्षा जाधव, आदिश वैद्य, पल्लवी कदम असे अनेक कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने नुकताच इंस्टाग्राम लाईव्हच्या माध्यमातून चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी तिने सर्व प्रेक्षकांचे आभार मानले. अरुंधती ही भूमिका तिच्या वाट्याला कशी आली याविषयी तिने सांगितलं. तसेच लवकरच नव्या प्रोजेक्टमधून भेटीला येणार असल्याचा खुलासा केला. याशिवाय तिने आई कुठे काय करते या मालिकेच्या दुसऱ्या पर्वाविषयी देखील तिने भाष्य केलं आहे. इंस्टाग्राम लाईव्हच्या सेक्शनमध्ये मधुराणी प्रभुलकरला विचारलं की आई कुठे काय करतेच्या दुसऱ्या पर्वाचा प्लॅन करा. यावर मधुराणी म्हणाली, स्टार प्रवाहाचं अकाउंट आहे, त्यांना हे नक्कीच पाठवा. त्यांनी जर ठरवलं तर आम्हा सगळ्यांना पुन्हा दुसरं पर्व करायला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला आई कुठे काय करते या मालिकेचा दुसरा पर्व पाहायला आवडेल का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.